Laxmichya Pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता अद्वैत घरी आलेला असतो आणि अद्वैत घरी आल्याच्या नंतर आबा म्हणत असतात, अद्वैत चल आता देवाचं दर्शन करून घे. तेव्हा कला म्हणत असते, नाही आबा थांबा, अद्वैत घरी आलाय, सगळं काही ठीक आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण याच्या मुळाशी कोण आहे, हे सगळं कोणी घडून आणलं, हे सगळं सगळं काही मला शोधून काढायचं आहे. तोपर्यंत याचा खरा सूत्रधार कोण आहे हे शोधल्याशिवाय मी शांत बसणार नाही. त्यावर आता आबा म्हणत असतात, हो ते तर आपण करणारच आहोत. तेव्हा मात्र रोहिणी आणि राहुलचा चेहरा पडलेला असतो आणि तू आता एवढं तुझ्या नवऱ्याला बेल मिळवून दिलेली आहेस, तर मग हे सुद्धा तू नक्कीच करशील आणि ती मला खात्री आहे. काय रे राहुल, आम्ही सगळे तुझ्या मदतीला आहोत. तुझी सासू, त्याचबरोबर श्रीकांत, राहुल, रोहिणी सगळे सगळे मदतीला आहोत. काय रे राहुल, करशील ना तिला मदत? तेव्हा राहुल म्हणत असतो, मी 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 मदत करू? तेव्हा आता हो, तू सुद्धा मदत करायची आहेस तिला, असं म्हणून आता बाकीची घरात निघून गेलेली असतात. तर नेहमीप्रमाणेच अनामिका आता इथे सोहमला बोलत असते. ती बोलत असते, बघितलंस, अगदीच त्या राहुलदादाचं पण नाव घेतलं, पण तुझं नाव घेतलं नाही आहे. तू कसं झालं माहिती आहे, शेंडेफळ तर आहेसच, पण तू घरातील एखादी शोपीससारखी वस्तू झालेली आहेस. आबांनी तुला ही सुद्धा गोष्ट सांगितली नाही आहे. तू फक्त हा होच कर, असा शोपीस जो की पडला की फुटून जाईल आणि त्याचं काहीच अस्तित्व राहत नाही, असं व्हायला नको. आता इकडे अद्वैताच्या खोलीमध्ये असतो. खरं तर अद्वैत खोलीमध्ये आल्याच्यानंतर मात्र त्याला कलाची आठवण येत असते आणि कलाची आठवण आल्याच्यानंतर कला कॉफी, त्याचबरोबर त्याचं जे जे काही करत असते ते सगळं काही त्याला आठवत असतं. आणि खरंच कलाने माझ्यासाठी एवढं सगळं काही केलेलं आहे, ती माझ्या आयुष्यात किती इम्पॉर्टंट आहे ह्या गोष्टी त्याला समजत असतात. आज ती जर नसती तर माझी बेलसुद्धा झाली नसती. खरंच मी तिला thank you म्हणायला हवं आहे का, असा विचार अद्वैतच्या मनामध्ये येत असतो. आणि तेव्हा चला, वेळ नको वाया घालवायला, आपण त्याला thank you म्हणूयाच, कारण कलाने त्याच्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट खूप चांगली आणि व्यवस्थित केलेली असते. त्या सगळ्या कलाचं रूप त्याला इथे दिसत असतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला कलासुद्धा तोच विचार करत असते, अद्वैतला मला सॉरी म्हणायला हवंय, कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा हे सगळं काही माझ्यामुळे झालेलं आहे, माझ्या निष्काळजीपणामुळे झालेलं आहे. मग नकोच, मी वेळ वाया घालवतच नाही, त्याला लगेच पटकन जाऊन सॉरी म्हणते. आणि दोघेसुद्धा कोणी एकजण सॉरी तर एकजण thank you म्हणायला धावत आलेलं असतं. आता दोघंसुद्धा तुळशीसमोर येऊन उभे राहतात आणि हा पण हा इथे कशासाठी आला आहे, यालाच कळले की काय मी याला सॉरी बोलायला आलेली आहे. तेव्हा अद्वैत मनातच बोलत असतो, ही पण इथे का आलेली आहे, हिलासुद्धा समजले की काय मी तिला thank you बोलायला आलेलो आहे म्हणून. असं म्हणूनच दोघांचं मौन व्रत सुरू असतं. नाही नाही नको, मी जर आत्ता ह्याला जर सॉरी म्हटले ना तर हा हरभऱ्याच्या झाडावरच चढेल. तेवढ्यात अद्वैतचा फोन खाली पडतो आणि फोन खाली पडल्यामुळे कला त्याला उचलून देते, तर तो तिला thank you म्हणतो आणि लगेचच ती त्याला सॉरी म्हणते. तेव्हा दोघं एकमेकांना म्हणत असतात, काय म्हणालीस तू, तू काय म्हणालास, मी हे बघ मी माझा फोन खाली पडला आणि तो तुम्हाला उचलून दिलास म्हणून मी तुला thank you म्हणालो. तेव्हा कला म्हणत असते, त्या फोनला माझ्याकडून धक्का लागला आणि त्यामुळे मी तो तुला उचलून दिला आणि त्यामुळे सॉरी म्हणाले, बाकी काही नाही, खरंच काही नाही ना, असं म्हणूनच दोघांमध्ये परत इथे वाद सुरू होत असतो. आणि हे बघ, तुला असं वाटतंय का की मी तुला सॉरी म्हणायला आलेली आहे? तेव्हा तो बोलत असतो, नाही तुझी मनातली सगळी बडबड बडबड आणि चू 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 करत असतेस ना, ते मला आता सहन होत नाही, असं म्हणूनच दोघंजणं दोन दिशेला जाण्याचा प्रयत्न करत असतात. पण प्रेक्षकांनो, किती नाही म्हटलं तरी ज्या गोष्टीसाठी ते तिथे आलेले असतात ते पुन्हा आणखी एका समोर येतात आणि म्हणत असतात, हे बघ, खरंच खरं सांगू का तर मी इथे तुला thank you म्हणायला आलो होतो. आणि त्यावर कला म्हणत असते, मी सुद्धा तुला सॉरी म्हणायला आले होते. आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला राहुल त्याच्या खोलीमध्ये गेम खेळत बसलेला असतो. रोहिणी त्याच्याकडे येते आणि म्हणत असते, राहुल काय करतोयस तू? त्यावर तो बोलत असतो, अगं मम्मा काही नाही, बोल ना. अरे हे एवढं सगळं काही झालेलं आहे, यास एवढ्या सगळ्या काही गोष्टी झालेल्या आहेत, मग त्या कशा आता निस्तारायच्या आहेत, काय करायचं आहे, तुला काही आयडिया आहे का, तू काही ठरवलेलं आहेस का? त्यावर आता तो बोलत असतो, अगं मम्मा तू नको काळजी करूस, तिच्या हात त्या कलाच्या हाती किती नाही म्हटलं आणि काही जरी झालं तरीसुद्धा काही एक मिळणार नाही आहे तिला, आणि त्यामुळे तुला काळजी करण्याची अजिबातच गरज नाही आहे. तिच्यासाठी ती कितीही जरी पुरावे शोधली आणि किती जरी तिनं मुळाशी जाण्याचा प्रयत्न केला तरी काहीच सापडणार नाही. इकडे मात्र आता अंजू आलेली असते आणि अंजूला खरं तर त्याचे कपडे धुवण्यासाठी हवे असतात आणि तेव्हा तो बोलत असतो, थांब अंजू मी देतो, असं म्हणूनच तो आता अंजूकरिता जे काही धुवायचे कपडे असतात ते लॉन्ड्रीसाठी काढून देत असतो. तर आता रोहिणी बोलत असते, चल पटकन खाली, इथे थांबायला नको आहे, जर आपण इथे थांबलो तर पुन्हा आपल्यावरती लोक संशय घेतील, आता नाश्त्यासाठी सर्वजण जमा होतील, असं म्हणूनच दोघे खाली जायला निघालेले असतात. तर अंजूने आता राहुलचे कपडे लॉन्ड्रीवाल्याला काढून दिलेले असतात आणि तेव्हा मात्र राहुल खाली आलेला असतो. आता राहुल जेव्हा खाली आलेला असतो तेव्हा मात्र इथे तो हॉलमध्ये येऊन बसतो आणि त्याचबरोबर आता कलासुद्धा तिथे आलेली असते आणि कलाने सुद्धा तिच्या काही साड्या दिलेल्या असतात आणि साड्या दिल्याच्या नंतर मात्र त्या लॉन्ड्रीवाल्याच्या गाथोड्यातून एक चिठ्ठी खाली पडते. आता ती चिठ्ठी अगदीच राहुलच्या समोरासमोर बसलेल्या तिथे असतो आणि त्याला आठवतं की कशा पद्धतीने त्याने मात्र त्या गौरवकडून इथे ज्यांच्याकडून डुप्लिकेट हिरे घेतलेले आहेत त्यांच्याकडून त्यांची सिग्नेचर घेतलेली होती आणि ही चिठ्ठी तीच असेल. कला ती चिठ्ठी उलगडते तर खरं तर ती चिठ्ठी आता नयनाच्या कॉस्मेटिकची यादी किंवा त्याचं बिल असतं. राहुल धावतच जातो आणि म्हणत असतो, काय आहे? तेव्हा तो तिच्या हातातून हिसकावून घेतो आणि तेव्हा कला म्हणते, अरे राहुल ही कुठली पद्धत आहे, अरे ती नयनाच्या कॉस्मेटिकची होती. तेव्हा तो बोलत असतो, हो ते मला माहिती ना, म्हणून तर मी घेण्यासाठी ती धावतच आलो. तेव्हा कला म्हणत असते, हा असा काय वागतोय, काय झालं याला नेमकं, हा बरा आहे ना, काही लपवत तर नाही ना?
तर आता मात्र इकडे अद्वैत खूप जास्त अस्वस्थ असतो. त्याला वाटत असतं जर मी ऑफिसला गेलो तर मला पुन्हा मीडियावाले नाही नाही ती लोकं मला काही ना काही प्रश्न विचारत राहतील, मग मला ऑफिसला जायलाच नको असा विचार तो इथे करत असतो. आणि तेव्हा कलासुद्धा तिच्या खोलीमध्ये येते. कला खोलीमध्ये आल्याच्यानंतर तीसुद्धा तोच विचार करत असते, खरंच आता चांदेकरच्या मनामध्ये काय चाललेलं असेल, त्याला असं वाटायला नको की मी जर ऑफिसमध्ये गेलो तर लोक मला काय बोलतील, कशा पद्धतीने टार्गेट करतील किंवा हे सगळं काही मीच घडून आणलेलं आहे. ह्याच जर गोष्टींचा त्यांनी मला दबाव आणला तर नाही नाही अद्वैतच्या मनामध्ये, चांदेकरच्या मनामध्ये तो विचार यायला नको, त्याआधीच मला त्याला काही करून ऑफिसला घेऊन गेलंच पाहिजे, असाच आता इथे कला विचार करत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला रजनी किचनमध्ये कॉफी, चहा, नाश्ता हे सगळं काही सगळ्यांचं बनवत असते. सगळ्यांसाठी तिने नाश्ता बनवलेला डायनिंग टेबलवरती आणून ठेवत असते. आता मात्र नैना आणि राहुल बोलत असतात. राहुल म्हणत असतो, नैना माझं काही काम कर, ह्या गोळ्या घे आणि अद्वैतच्या कॉफीमध्ये टाक आणि गुपचूप टाक पटकन. तेव्हा ती म्हणत असते, आत्ता चल ना आपण नाश्ता करूया अगोदर, VDS का तू? तेव्हा नैना म्हणत असते, माझ्याशी नीट बोलायचा नाही तर मी काही करणार नाही आहे. बरं ठीक आहे, चालू करतो ऑफिसला जाण्या अगोदर. तेव्हा नैना आता किचनमध्ये जाते आणि रजनीला म्हणत असते, रजनी मॅडम तुम्ही दुसरं काम करा, मी बनवते चहा आणि नाश्त्याचं. असं म्हणूनच तिनं आता अद्वैतसाठी कॉफी बनवलेली असते आणि अद्वैतसाठी कॉफी बनवून त्याच्या कॉफीमध्ये गोळ्या मिक्स केलेल्या असतात आणि पुन्हा ती गोळ्याची बॉटल सीताफेने व्यवस्थित ठेवून दिलेली असते. रजनी आल्यावर म्हणत असते, झालं का गं सावकाश? असं म्हणूनच आता ती सगळ्यांसाठी चहा आणि कॉफी गाळत असते. तर अद्वैतसाठी स्पेशल कॉफी आणि त्यामध्ये तिने काही गोळ्या मिक्स करून दिलेल्या असतात. आता सगळ्यांसाठी चहा आणि नाश्ता तिने डायनिंग टेबलवर आणून ठेवलेला असतो आणि तेव्हाच आता राहुलला एक स्मित हास्य ती देत असते, जेणेकरून आता त्यांचं काम झालेलं आहे. आता मात्र इकडे अद्वैत एकदमच निवांत आणि शांत बसलेला असतो. त्यावर आबा म्हणत असतात, अरे अद्वैता काय झालेलं आहे, एवढा शांत का बसलायस तू? तेव्हा अद्वैत म्हणत असतो, काही नाही आबा, असं शांत बसलेलो आहे आणि आज ऑफिसला जायचं नाही आहे. त्यावर आता तो बोलत असतो, नाही आज मी ऑफिसला जाणार नाही आहे, घरीच आराम करणार आहे. का? तेवढ्यातच कला बाहेर आलेली असते आणि ती म्हणत असते, अरे चांदेकर आटोपले का तुझं, चल ना आपल्याला ऑफिसला जायचं आहे. अगं मी येणार नाही आज. म्हणजे कलाचा जो काही विचार होता तो अगदीच बरोबर होता. ती म्हणत असते, मला वाटलंच याच्या मनामध्ये असाच विचार इथे आला असेल, पण आता अरे असं काय करतोय, चल ना आपल्याला काउन्सिलरकडे पण जायचं आहे. तेव्हा तो म्हणत असतो, अरे मला फोन नाही आला त्यांचा. ती बोलत असते, मला फोन आला होता. आणि आबासुद्धा म्हणत असतात, हो मलासुद्धा आला होता, जा लवकर तयार हो. इकडे मात्र कला अद्वैतला चांगलं वाटावं, त्याला बरं वाटावं म्हणून ऑफिसमध्ये त्याच्या स्वागताची तयारी करायला सांगत असते. अद्वैत सर जेव्हा येते तेव्हा तुम्ही त्यांना हॅलो करा, एक सुंदर बुके आणून ठेवा, मी ऑफिसच्या जवळजवळ आले की तुम्हाला मी कळवत राहीन. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे कला बोलून दाखवत असते. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र अद्वैत आणि कला ऑफिसला गेलेले असतात आणि तिथे गेल्यावर मात्र अद्वैत खूपच जास्त डिस्टर्ब असतो.
तर आता एवढा अस्वस्थ अद्वैत का आहे असं कला त्याला विचारत असते. काय झाले, तू बरा तर आहेस ना, ठीक तर आहेस ना? त्यावर आता इथे अद्वैत बोलत असतो, ही कंपनी म्हणजे फक्त कंपनी नाही, हे ड्रीम आहे, हे चांदेकर म्हणजे आमचं ड्रीम आहे आणि माझ्या एका चुकीमुळे हे सगळं काही धुळीस मिटलं असतं, चांदेकरांच्या नावाला गालबोट लागलं असतं, त्यामुळे मला ते सहनच होत नाही. आता मात्र इथे कला त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते, हे बघ आपण हे मुद्दामून केलेलं नाही आहे, आपण लोकांचा विश्वास जिंकलेला असतो. पण आता अद्वैतला खूप जास्त त्रास होत असतो, त्याने ह्या गोष्टीचं सर्व काही खूप टेन्शन घेतलेलं असतं. शिवाय इथे राहुलने ज्या पद्धतीने कॉफीमध्ये गोळ्या मिक्स केलेल्या आहेत त्यामुळे सुद्धा आता इथे अद्वैतला ह्या सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागत असतो आणि त्यामुळेच आता त्याला होणारा त्रास पाहून कला त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. चेअरवर बसवत असते आणि म्हणत असते, हे बघ चांदेकर, तू जरा शांत हो प्लीज, नको काळजी करूस, नको टेन्शन घेऊ. पण इथे अद्वैतला खूपच जास्त त्रास होत असतो आणि ह्या त्रासाला आता कला कशी सामोरे जाईल आणि ह्या सगळ्या गोष्टीतून त्याला कसं बाहेर काढेल हे सुद्धा पाहणं खूपच जास्त रंजक आणि इंटरेस्टिंग असणार आहे. तर प्रेक्षकांनो, पाहत राहा लक्ष्मीच्या पावलांनी. भेटूयात नवीन भागामध्ये, पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.